नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत सम्यक संबुद्ध आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार पंचांग प्रणाम. आणि आदरणीय भिक्खूजी यांनाही माझे त्रिवार पंचांग प्रणाम आणि भिक्खू संघाचे माझे त्रिवार पंचांग प्रणाम. आणि भारतीय बौद्ध महासभेचे मेजर भालेराव गुरुजी यांना माझा सप्रेम जय भीम. The Buddhist society of इंडियाचे धम्मप्रचारक P.G.Bhosale Guruji यांच्या स्मरणार्थ यांना माझे वंदन आणि त्यांची कन्या शारदाताई यांना माझा सप्रेम जय भीम आणि त्यांच्या कार्यात माझा खरोखर सलाम.
जय भीम.
आणि वंदनाताई यांनाही माझा सप्रेम जय भीम.
साधू साधू साधू.
आणि इथे उपस्थित असणारे उपासक आणि उपासिका, बाल उपासक उपासिका यांनाही माझा नमोबुद्धाय जय
जय भीम.
बौद्ध धर्मातील ग्रंथ म्हणजे कोण? त्रिपिटक. त्याला पालीमध्ये त्रिपिटक असे म्हणतात. त्रिपिटकमध्ये तीन भाग आहेत, विनयपिटक, धम्मपिटक आणि सुत्तपिटक. सुत्तपिटकमधील खुत्तक निकाय यातील हे धम्मपद आहे, 19 आणि 20 नंबर.
ओके.
गाथा म्हणते मी. बहुंपीचे सहितं भासमानो न तस्करो होती नरोपमत्तो गोपो वगाहो गणयं परेसं न भागवा सामयस्स होती. गाथा क्रमांक 19 ही इथे कृतीचे महत्व सांगितले आहे. केवळ शास्त्रज्ञान किंवा उपदेश देणे पुरेसे नसते, ते जीवनात आणणे आवश्यक असते. जो व्यक्ती केवळ बोलतो पण आचरण करीत नाही, निवड तो म्हणजे धर्मग्रंथ वाचतो, त्याला धर्मग्रंथाचे ज्ञान आहे, परंतु तो तो आचरणात आणत नाही. आणि तो व्यक्ती जसा आचरण करीत नाही तर तो दुसऱ्याच्या गायी सांभाळणाऱ्या ग्वाल्याप्रमाणे असतो. कारण गोराखी काय करतो, फक्त गायीचे रक्षण करतो आणि तो गाय किती आहे तो मोजतो, पण त्याचा तो मालक नसतो. तर तो जो कार्य करतो त्याचे त्याला काही महत्व नसते. तशाच प्रकारे जर केवळ ज्ञानाचा उच्चार करणारा व्यक्तीही त्या ज्ञानाचा आत्मसात करण्याचा भागीदारी होत नाही. म्हणजे आपल्याला जे ज्ञान आहे ते आपण आचरणात आणणे तितकेच आवश्यक आहे. आचरणात म्हणजे कृतीत दाखवणे सुद्धा आवश्यक आहे. तसंच या गाथा क्रमांक 19चा अर्थ आहे. गाथा नंबर 20. अपंकमीचे सहितं भासमानो धम्मस्स होती.
अनुधम्मचारी रागयंच दोषयंच पहाय मोह सम्मप्पजानो सुविमुक्त चित्तो अनुपादियानो इथवाहुरवास भगवा सामयस्स होती. ही गाथा आचरणाची शुद्धता हे तत्व सांगते. थोडे बोलणाऱ्या पण धम्माचे अनुसरण करणाऱ्या व्यक्तीचे मन राग, द्वेष, मोहापासून मुक्त असते. तो सम्यक प्रज्ञा आणि विमुक्त चित्ताचा असल्यामुळे आणि इहलौकिक आणि पारलौकिक सुखाचा आसक्तीचा त्याला म्हणजे आसक्ती नसते की मला इहलोक किंवा पारलोकमध्ये जायचं आहे. अशीच व्यक्ती संन्यासी जीवनाचा खऱ्या अधिकारी असतो. म्हणजे ज्याला धम्माचे कमी ज्ञान असून सुद्धा तो आचरणात किंवा कृतीद्वारे आपले म्हणजे कार्य दाखवतो की हा, मला ज्ञान कमी असून पण माझे आचरण हे चांगले आहे, म्हणजे मी शिलाचे पालन करतो, म्हणजे जे काही आहे माझ्याद्वारे कर्म होतात चांगले, त्यालाच इहलोकी आणि पारलौकिक पण त्याला सुखाची आसक्ती नसते. अशी व्यक्ती खरोखर संन्यासी जीवनाची खरी अधिकारी असते. धन्यवाद. जय भीम.
साधू, साधू, साधू.